हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे, तुम्हीही मजेत असाल. नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि ब्लॉग स्टार्ट करते सकाळी 7 वाजता. आणि 7 तर आपलं चाय वगैरे सकाळी नाश्ता, नाश्ता तर नाही, चाय बिस्किट घेऊन झाले आहे. आणि ताई जाणार आहे आज गावाकडे, त्याच्यामुळे मग चालू आहे तिची बॅग पॅकिंग. तर ती बॅग पॅक करेपर्यंत म्हटलं चला मी ब्लॉग सुरुवात करते, कारण की मग कसं होते ना, ब्लॉगला सुरुवातच होत नाही आहे आणि मग कुठूनही स्टार्ट करावं लागतं. त्याच्यामुळे म्हटलं नाही तू पॅक ती फ्रेश होईपर्यंत म्हटलं चला मी ब्लॉग स्टार्ट करायला घेते. आणि आज संडे, त्याच्यामुळे रूलासुद्धा सुट्टी आहे, त्याच्यामुळे पटकन घरातलं आवरून घेतलं. आवरून म्हणजे फक्त म्हणजे चाय बिस्किट, आणि तिनेसुद्धा नाश्ता नाही केला, कारण की तिलाही प्रवासामध्ये नाही का उलट्याचा वगैरे त्रास होते, त्याच्यामुळे म्हटलं म्हणून मग तुम्ही तिथं नाश्ता नाही दिला आहे. तिच्यासोबत थोडेसे फ्रूट वगैरे असं की बसमध्ये ते खाऊ शकेल असं मी थोडंफार तिला दिलं आहे. तर तिचं आवरेपर्यंत चला म्हटलं मी ब्लॉग कंटिन्यू करून घेते. आणि रूलासुद्धा सुट्टी आहे, त्यामुळे तिलासुद्धा फ्रेश करते, कारण की आता दोघेही तिला सोडायला जाऊया ट्रॅव्हल्सपर्यंत. आणि ट्रॅव्हल्स लगभग तुम्हाला माहिती आहे बराच लांब, म्हणजे क्वार्टरपासून बरंच लांब आहे, कारण की क्वार्टर सिटीच्या बाहेर, त्याच्यामुळे बराचसा लांब आहे. तर चला आता पटकन आवरून घेऊया. आणि जवळजवळ आता 7:30 7:45 वाजता आम्ही घरून निघालो आणि तिथं जायला अर्धा तास, जवळजवळ अर्धा तास लागतेच, कारण की तिथपर्यंत जायपर्यंत अर्धा तास लागते. आणि यासाठी सकाळी लवकर निघावं लागते, कारण की मग तिकडं नाही का घरी जायला सायंकाळ होते, त्याच्यामुळे नाही का थोडंसं लवकर निघावं लागते. तर चला आता आम्ही निघत आहोत. ताईंची पॅकिंग वगैरे झाली आहे. चला आता बॅग वगैरे घेतली आहे. तर चला आता मी बॅगा वगैरे खाली घेऊन जाते. आणि चला, आणि रूकडे फोन आहे, तर चला आता मी खाली घेऊन जातो. नंतर मग तिला मी बसस्टॉपपर्यंत सोडून देते. आणि तिथं कसं होतं ना, बसस्टॉपवर बस लागली होती, त्या ट्रॅव्हल्स नाही का जस्ट लागली होती, त्याच्यामुळे नाही का ते ब्लॉग मला शूट करता आलेच नाही आहे, त्याच्यामुळे मी काय ते घेतलेच नाही. तर चला इथं मी बॅगा वगैरे ठेवून देते. आणि मी जास्त काय नाही का, आणि रू असल्याने मला खूप जास्त हळू, त्याच्यामुळे नाही का प्रचंड वेळ लागला आम्हाला तिथपर्यंत जायला. तर काही हरकत नाही आहे. तर तरी बस ट्रॅव्हल्स नाही का जस्ट लागलेली होती, म्हणजे 5 मिनटंसुद्धा वेट नाही केला आम्ही जस्ट, आणि तिला मी सोडवली, त्यामुळे मग ते काय व्हिडिओ घेता आले नाही.
पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करत आहोत.
आता घरी आल्यानंतर
आणि चला तर ताई आता गेली आहे, तर मी ट्रॅव्हल्सपर्यंत तिला सोडून दिली आहे. आणि ट्रॅव्हल्स जस्ट लागलेली होती, त्याच्यामुळे नाही का ब्लॉग घेणे काही शक्य झालं नाही. टाटा बाय करून आम्ही जस्ट निघालो, कारण की जस्ट ट्रॅव्हल लागली होती. जर ती ट्रॅव्हल्स हातातून गेली असती ना तर अर्धा एक तास नाही का पुन्हा वेट करावं लागलं असतं. आणि कसं घरूनच आम्ही लेट गेलो, 7:45ला गेलो, त्याच्यामुळे म्हटलं नको, कारण की घरी पोचायला पूर्ण सायंकाळ होते आणि दिवसाच्या आधी गेलेलं बरं, त्याच्यामुळे म्हटलं नको. आणि भाऊजी मग नागपूरपर्यंत तिला पिकअप करतील, तर इथून ते 3 तासाचा रन आहे ना, जो तिला आज एकटीलाच करावं लागेल. तर तिला ट्रॅव्हल्सपर्यंत मी तिला बसून दिलं आहे. आणि मीच खूप घाबरत होते, कारण की जेव्हापासून ती आली ना तेव्हापासून मी तिला ॲक्टिवा म्हणा किंवा टू व्हीलरचा प्रवास नाही करू दिला. त्याच्यामुळे मला वाटतं तिला कंबर वगैरे दुखेल असं मला स्वतः भीती वाटत होती.
तर चला, काही हरकत नाही. तर मी तिला बसवून वगैरे दिली बसमध्ये आणि जस्ट आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यानंतर 15 एक मिनटं मी ब्लॉग पुन्हा कंटिन्यू करायला घेतली आहे. आणि 9:45 वाजले आता, मी काहीच केलं नाही आहे. आणि ती पण नाश्ता वगैरे केलं नाही, कारण की तिला पण गाडीमध्ये उलट्या वगैरे होता. तर फक्त ती चाय बिस्किट खाल्ली आहे आणि मी तिला नाश्त्यामध्ये फक्त ड्रायफ्रूटचा लाडू दिला आहे. तर बस तोच, कारण की त्याने लवकर काही भूक लागत नाही, तर बस तिने तेच खाल्लं आहे आणि मी चाय बिस्किट खाल्ले आहे. आता 9:45 वाजले, आणखी मी काहीच घरामधलं आवरली नाही, झाडूसुद्धा मारली नाही आहे. तर चला म्हटलं आता मी घरचे कामं करून घेते आणि पुन्हा ब्लॉग तुमच्यासंग कंटिन्यू करते. तर चला.
चला, आता मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग कंटिन्यू करत आहोत. तर जवळजवळ मी 11 वाजेपर्यंत सर्व घरचे कामं आवरले आणि मला थोडंसं काम होतं पोस्टामध्ये, तर चला म्हटलं जाऊन ते काम करूया. आता मग त्यामुळे मी घरचे पटकन कामं आवरले. आणि त्या दिवशी झालं कसं, भरपूर कामं होते आणि कसं कामं वगैरे काही नव्हते, पण सांगायचं कसं, आता घरून सगळेजण गेले ना, त्याच्यामुळे मग बिलकुलही करमत नव्हतं, कशातच मन लागत नव्हतं. त्याच्यामुळे मग नाही का मला नाही का म्हणजे काय करावं काही जमत नव्हतं, त्यामुळे मी ब्लॉग काही कंटिन्यू नाही केली. मग दुसऱ्या दिवशीच करता म्हणून दुसऱ्या दिवशी पटकन कामं आवरले आणि मला जायचं होतं पोस्टामध्ये, त्यामुळे मी निघाली. रूसुद्धा स्कूलमध्ये जाऊन होते आणि ते येण्याच्या आधी यायचं होतं. मेन कसं त्यांचं नाही का लेन्स ब्रेक जर झाला ना तर भरपूर वेळ थांबावं लागतं, त्याच्यामुळे म्हटलं चला लवकर जाऊन येऊया. आणि पोस्टाचं काम तुम्ही झालंसुद्धा म्हणू शकता, नाहीसुद्धा म्हणू शकता, असं काहीतरी झालं आहे. तर चला मी ब्लॉग आजचा इथं सेंड करते, भेटूया आणखी नवीन.